SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
शिरूर लोकसभा मतदारसंघ हा महायुतीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाकडे जाणार असल्याच्या चर्चा आहेत. यातूनच शिरूर लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे माजी खासदार Shivajirao Adhalrao Patil निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. या पार्श्वभूमीवर त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत शिरूर लोकसभा मतदारसंघ हा जर राष्ट्रवादीकडे जाणार असेल तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ग्रीन सिग्नल दिल्यानंतर व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आपण राष्ट्रवादीकडूनही निवडणूक लढविण्यास तयार असल्याचे संकेत माजी खासदार Shivajirao Adhalrao Patil यांनी दिले.
आठवडाभर शिरूर लोकसभा मतदारसंघ ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मीडियामध्ये सर्वाधिक जास्त चर्चा शिरूर लोकसभा मतदारसंघाची आहे आणि अशा पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या बातम्या, वेगवेगळ्या चर्चेला उधाण आलेलं आहे. शिवाजी आढळराव राष्ट्रवादीमध्ये जाणार, अजित पवारांच्याकडनं तिकीट घेऊन, उमेदवारी घेऊन निवडणूक लढणार, मध्यंतरी प्रदीप कंद हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून लोकसभा निवडणूक लढवणार, पार्थ पवार लोकसभा निवडणूक लढवणार. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये माझ्या शिवसैनिकांच्या, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या मनामध्ये कुठल्या प्रकारचा संभ्रम निर्माण झाला होता की नक्की काय आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांची 2 दिवसापूर्वी भेट घेतली, काल रात्री पण त्यांना भेटलो. त्यांनी सांगितलं की जागा वाटप अजून झालेलं नाही, अधिकृतपणे कोणी जर काही बोलण्याचा कोणालाही अधिकार नाही, पण जागा वाटप 4-5 दिवसांना होईल, त्याप्रमाणे आपण निर्णय घेऊ. ह्या मतदारसंघाची शिरूरची वाटणी झालेली नाही, त्यामुळं कोणी क्लेम केलं तरी आम्ही सगळेजण बसून त्यावर निर्णय घेऊ. नंतर असं कळालं की वळसे पाटील, अजितदादा आणि सुनील तटकरे वर्षा बंगल्यावर जाऊन माननीय मुख्यमंत्र्यांना भेटले, शिरूर लोकसभा मतदारसंघाची चर्चा केली आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांनी असं मांडलं की हा मतदारसंघावर त्यांचा क्लेम ह्यासाठी आहे की त्यांचे सर्वाधिक आमदार आहेत, त्यांचे सर्वाधिक लोकप्रतिनिधी, सर्वाधिक ग्रामपंचायती असल्यामुळं त्यांच्या दृष्टीने ही जागा महत्त्वाची आहे आणि अशा पार्श्वभूमीवर त्यांना ही जागा हवी.
मी मुख्यमंत्र्यांना विचारलं तर आपण काय करायचं, तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं थांबा काही दिवस. परंतु दरम्यानच्या काळात सगळ्या कार्यकर्त्यांची विचारपूस झाली, मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झाला की काय होईल. पण एकंदरीत सगळ्या जाणकारांचं मत विचारात घेता, झालेल्या चर्चांचा विचारात घेता ही जागा राष्ट्रवादीला सुद्धा जाऊ शकते, तितकीच ही साधा जागा शिवसेनेकडं पण राहू शकते. शिवसेनेकडे राहिली तर अर्थात उमेदवारीचा प्रश्नच उभा राहत नाही, कारण मी त्यासाठी काम करतोय गेले 5 वर्ष. ती जर जागा राष्ट्रवादीमध्ये गेली तो त्यांचा निर्णय असेल की उमेदवारी कोणाला द्यायची. काही परिस्थितीनुसार जर राष्ट्रवादीकडनं विचारणा करण्यात आली किंवा युतीमधून युतीच्या नेत्यांनी विचारणा करण्यात आली तर काय करावं, तर ह्याविषयी आम्ही माझ्या कार्यकर्त्यांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला एकमुखानं सांगितलं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि तुम्ही सगळे नेते जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य राहील, कारण गेले 5 वर्ष ह्या मतदारसंघाचं नुकसान झालेलं आहे, सर्वसामान्यावर अन्याय झालेला आहे, कामं करता आलेले नाही, तुम्ही फिरताय, निवडून आलेला माणूस फिरत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये चुकीच्या माणसाला निवडून देण्यापेक्षा कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही निवडणूक लढवा, वेळ आली तर कुठल्याही पक्षाकडनं समजा मुख्यमंत्री सांगतील ते जे निर्देश देतील त्या ठिकाणी लढा, अशा प्रकारचा कार्यकर्त्यांनी एक त्यांचा पाठिंबा या ठिकाणी जाहीर केलेला आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.